नमस्कार मित्रांनो, मी किरण, Manjiri kiran sutar चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आम्ही आहोत पाबऱ्यामध्ये आणि पाबऱ्यामध्ये आज आम्ही फिरायला चाललेलो आहोत. कार्तिक, कार्तिकचा मित्र श्रेयस. कसा आहे श्रेयस? मस्त. रामेश्वर आहे. नंतर हे इथलं सीन आहे बघा, म्हणजे मस्त सीन आहे. हे पिंपलाचं झाड आहे. पिंपलाचं का वडाचं झाड आहे रे? वडाचं वडाचं झाड आहे, पिंपलाचं, सॉरी. आणि हा आमचा पाबऱ्यामधला मेवणाच आहे रामेश्वर. आणि ते हे तर ओळखता मला कार्तिक आणि स्वप्नाली, मंजिरी,
समू दीदी
सोमू. ठीक आहे. आणि हे कुठला एरिया, हा कुठला आहे स्पॉट? कुठला आहे हा स्पॉट?
मेवण्या बाई आहेत त्या.
कुठला आहे इथं?
हा स्पॉट
आपण कुठं आलेलो तिथे?
आंब आंब अंबरनाथ बोलतात त्याला.
अंबरनाथ. ठीक आहे, चला असू द्या.
अंबरनाथ.
पण मस्त आहे व्ह्यू, एक नंबर आहे व्ह्यू, जबरदस्त एकदम. तिथे सर्व नारली बिरली आहेत. रिकामं आलो, पण आमचे जे कपडे आहेत ना ते आता आम्ही इथं धुवायला आणलेले आहेत.
आणि एन्जॉय.
अरे एक नंबर.
बीच खाली द्या.
आणि हे बघा आता एक नंबर ही नदीच आहे इथे बघा, मस्त नदी आहे. पावसाळी फुल पाणी असेल ना या नदीला रे रामेश्वर?
ब्रिजला टेकतो पाणी जातो मग.
हा, ह्याच्यावर ना जातो पाणी. बाप रे, एक नंबर आहे पण. हां, आणि हे पूर्ण पाणी पावसाळी फुल पाणी असतो.
हे मामा
आता मी ह्या ब्रिजवरून चालत आहे. ब्रिज पण एकदम दोन माणसं जातील अशा टाईपमध्ये ब्रिज आहे. खालून चाललेली आहे.
गाईचा हा ॲडव्हेंचर
आणि पूर्ण जंगल आहे इथे. ही गुरं बसलेली आहेत इथे, इथं गुरं बसलेली आहेत आणि पूर्ण जंगल असं. इकडं लोकांच्या काही वाड्या आहेत, म्हणजे आंब्याच्या नारलीच्या वाड्या आहेत इकडे. हे पूर्ण बघा. चला आता मी उतरलेलो फायनल, पुढे गेलेले आहेत. आणि ही नदी आहे आणि हे ब्रिज. आता या ब्रिजच्या खाली आलो मी आलेलो आहोत. चला आता ही पूर्ण नदी बघा इथे, नदी आहे आणि पूर्ण कातल आहे, पाणी आहे भरपूर तरी. हे बघा, <laughs> हे आमची सर्व इकडं फॅमिली. नदी एकदम मस्त आहे पण.
आणि आता हा आमचा एक मेवणा आलेला आहे, विनोद. विनोद बघा चला आता आम्ही चाललेलो वरती फायनली. हे वरती जायचं आहे म्हणजे इथे एक मारुतीचं मंदिर आहे आणि पावसाळी एकदम मस्त वाटत असेल ना इथे एकदम पावसाळी. हा हां इथे मंदिर आहे, मारुती मंदिर आहे बघा मंदिर, बजरंगबली की जय. हे मारुती मंदिर आहे.
गावात ना त्या चिपकवली श्रावण महिन्यात पूर्ण ऑरेंज केलेला असतो त्या भगव्या ह्याच्याने तेल अर्धे
चला आता मी बजरंगबलीचं दर्शन घेतोय. मूर्त हे मूर्त पाण्यामध्येच असते ना, असं पाणी येतो जेव्हा, म्हणजे उन्हाळ्याचं नाही पावसाळ्यातच फक्त पाणी येत असेल याच्यावर ना. हां
जाम बोलतोस रे फोनवर.
इथे बजरंगबलीचं मंदिर आहे आणि हे बजरंगबलीचं मेन डोर आहे.
धुवायचे कपडे ते.
सो गाईज, तिथला ॲडव्हेंचर खूप छान आहे आणि सगळं मस्त आहे इथे. सीन पण भारी आहे.
इथून पूर्ण पावसाळी आहे ना, आमचा कार्तिक आहे ना, तिकडून जो पूर्ण पाणी डोंगरातलं पाणी तो पूर्ण ह्या होल होल कशी बोलतो होलच हिला पूर्ण पाणी इकडं असं येतो खाली पावसाळी.
तुम्ही
म्हणजे पावसाळी इथं अतिशय बघण्यासारखं एकदम आहे. हे पाबरा परो मसलामध्ये एकदम मस्त आहे. इथं गुरं आता चढते, एक गुरं चढते. तू ते बोलू दे, चल बोलू दे त्याला. एकदम मन फ्रेश मस्त वाटतं इथे एकदम. पाणी पण एकदम छान आहे. म्हणजे पूर्ण पाणी हे पाणी वाहत नाही वाटतं, हे इथंच पाणी स्थिरच आहे, आहे ना, स्थिरच पाणी आहे. आता आता मी इथं कपडे धुवत आहे, ते बघा कपडे धुवायला चाललेले आहेत, आता कपडे धुवायला चाललेले आहेत. आणि ते आम्ही त्या ब्रिजवरून आम्ही आलेलो, त्या ब्रिजवरून आम्ही आलो खाली असं येऊन तिकडे ते मंदिरामध्ये गेलो, मंदिराचं दर्शन घेऊन मंदिर बजरंगबलीचं. आता आम्ही थेट नदीमध्ये इकडे कपडे धुण्यासाठी आलेलो आहे. इथं आंघोली बिंगोली पण करत असतील ना? आता कोण नाही ना करत आंघोली? हां तर तेच. ओके, मस्त वाटलं एकदम छान आहे.
ते व्हिडिओ काय मस्त आहे.
म्हणजे इथं कुणीतरी हे चूल वगैरे पेटवून जेवण वगैरे बनवतात आणि मस्त आहे एकदम, म्हणजे बघण्यासारखं आहे ना, एकदम मस्त बघण्यासारखं वाटतं एकदम मस्त एकदम वाटतं.
ह्या पण तिकडं पुढं विसर्जन करायला येतो ना गणपतीत.
तो तिकडं आहे.
हां, पुढं विसर्जन करायला येतो ना गणपतीत. रामेश्वर मस्त जागा दाखवलीस आम्हाला तू, एक नंबर.
हम्म. नक्कीच नक्कीच येत राहा.
हां कार्तिक, आपण आता ज्या स्पॉटला आलो आहेत त्या स्पॉटला आंबरणा असे बोलतात. आणि आता आम्ही इथनं निघत आहोत. बघा पूर्ण लास्टचं सीन. आणि आम्ही आता इथे मंजिरीचं आहे ना एक गाण्यावरती शूटिंग केलेलं आहे.
बस झालं ना? गाडीपर्यंत शूट करतो.
हो, गाडीपर्यंत करतो ना शूट.
आता बोलू नका, आता जाऊ. मला पैसे पाठवायचे असेल.
हा तर शॉर्टकट इथं आहे.
आणि हा माझा मोठा फॅन आहे.
तो माझा फॅन आहे.
फुलं बघा बघा, फुलांचा वास येतो.
त्यांनी वली चड्डी घातली ना.
शिव्या आला नाही.
जुना ब्रिज आहे ना रे हा.
हे पाण्यामधून
हा वरचा ब्रिज वर आलेला मगाशी, आता वरच्या ब्रिज चप्पल काढायची. बायो.
येस.
मी सगळ्याला फोन लावतो.
आता आम्ही निघालेलो आहोत घरी. आता जो ब्लॉग आहे तो आम्ही इथेच एंड करत आहोत. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
नेक्स्ट ब्लॉगमध्ये. So guys Bye.
bye.